ज्येष्ठ पत्रकार राधाकृष्ण नार्वेकर यांनी लिहिलेल्या मनातली माणसं या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते पार पडला. यावेळी काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक, ज्येष्ठ साहित्यिका विजया वाड, ज्येष्ठ पत्रकार अमरीश मिश्र हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी राधाकृष्ण नार्वेकर यांच्याबरोबरच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला, तर सुशीलकुमार शिंदे यांनी पुस्तकाबद्दल कौतुक केलं.
नार्वेकरांच्यासारखे सहकारी लिहितात, त्या लिखाणाच्या 5-5 प्रती, 5-5 आवृत्त्या निघतात, ही एका दृष्टीने अत्यंत आशादायक अशा प्रकारची गोष्ट आहे. त्याच पद्धतीनं हे जे त्यांनी लिखाण केलं मनातली माणसं, हे पुस्तक सुद्धा त्याच्या अनेक आवृत्त्या येतील. ही माणसं नव्या पिढीच्या पुढे जातील, त्यांच्याही अंतःकरणात त्यांना वाहतील आणि माणसा माणसाच्या संबंधी आस्था ठेवावी, बांधिलकी ठेवावी याबद्दलची भावना वाढीला लागण्याचं काम अशा प्रकारच्या लिखाणातून नक्की होईल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही.